ईव्हीएम हटावचं दिल्लीमध्ये पहिली पत्रकार मीच केली परिषद. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव झालं पाहिजे. लोकशाहीवर गदा आणण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टी केंद्रातलं करतंय आणि त्याला जर आपण साथ देत असाल तर वाईट आहे. भाजप एवढा मोठा आहे तर मग काँग्रेस राष्ट्रवादी का फोडतोय होते? शिवसेनेचे आमदार का फोडतोय? तुमच्यात हिंमत आहे ना, लढा ना बॅटल टू बॅटल. तुम्ही ह्यांचे आमदार कशाला फोडताय? तुम्ही लय मोठा आहे ना. ईडीची भीती दाखवताय, धमकवली देताय. आम्ही नाही कोणाला भेट तुम्हाला. तुमचं सरकार बसवलंय आम्ही, तुमचं सरकार गाडल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत राहणार नाही बांधवांनो. म्हणून जिल्हा परिषद असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती, नगरपालिका असू द्या, डोळ्यात तेल घालून लढा. भैया उद्धव साहेबाला आणि राज ठाकरे देखील मी पाय धरलेला आहे, राहुल गांधीला देखील आम्ही बसलेलो आहे, पवार साहेबाला देखील विनंती केली आहे, आपल्यात एकमेकाचा हिवास, एखादी सीट आम्हाला कमी द्या, पण या सर्वांचा समन्वय करा, त्यांची माती केल्याशिवाय राहणार नाही. माती केल्याशिवाय. मताचा गट्टा आपल्याकडे जास्त आहे, पैशाने जरूर कमी असो, पण मता एवढं श्रीमंत आपल्या एवढं कोण नाही. हे काय करतात, आम्हीच पोपट बोलत होतो म्हणून हे तर चालत होतं, आता पोपटच नाही त्यांच्याजवळ. आम्हीच होतो, आम्हीच चूक केली, आमची चूक झाली आहे, पण आम्ही शाहू फुले आंबेडकरला सोडला नाही. राजकीय ऍडजस्टमेंट होती ती, मिनिमम प्रोग्राम आमचा होता. पण ज्यावेळेस कळालं की रिझर्वेशन नाही आम्हाला द्यायचं, त्यावेळेस आम्हाला समजलं आमची लायकी काय आहे. म्हणून बांधवांनो, सेक्युलर पक्षाबरोबर आपण राहिलं पाहिजे, ह्या वृक्षांच्या बरोबर गेलं पाहिजे आपल्याला. म्हणून पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, उद्धव साहेब असतील, <coughs> या सर्व लोकांची मोठ बांधून या राज्याचं आपण गणित बदलणार आहे.